नक्की आपलं स्वागत आहे.
हां, बोला, नमस्कार.
परभणी लोकसभेत हवामान अंदाज काय आहे सध्या?
परभणी लोकसभेसाठी मी पंजाब डख वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. हो. कारण की परभणीमध्ये सर्वत्र फिरत असताना महाराष्ट्रभर फिरतो, आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये एक तर रस्त्याची दैनंदिन अवस्था, MIDC नाही, विमानतळ नाही, म्हणजे त्याच्यानंतर कसला विकास नाही, काही नाही. त्याच्यामुळं मी या ठिकाणी अर्ज भरला आहे वंचित बहुजन आघाडीकडून तिकिटाची. हो.